नमस्कार मंडळी, तर बघा, आपल्याला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या गोष्टी करा. बघा, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काय काम सांगितले नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागलं पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे जाऊ नका. जिथे तुम्हाला बोलावलेलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावलं नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचे नाही. स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाहीत. यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपण राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नये. नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे. यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते. सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटते, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी चालवत जा. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळी बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. तुमचे सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्याजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटते की काय याचं रोज रोज तेच ते असते. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते.
कामापुरता मामा. हल्लीचं जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे, ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढेच त्यांच्या संपर्कात राहावे. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करावा. अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते. कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मानसन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून दूर राहा. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळेपणाने वागत जातो. एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा. कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर करा. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा. कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नसतो. त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर करावेत. बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजेत. गरजेपेक्षा जास्त बडबड करणे. आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजेत. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा समजतात. म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढेच बोलावं. एक चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय, स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल. आणि दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करू नये.